महिला गोविंदा पथक आहेत त्यांच्यासाठी सरावासाठी काय करावं लागेल, जरा विशेष त्यांना जरा माहिती द्या आणि तुम्हाला इथे कसं वाटलं?
सर, सर्वप्रथम तुम्ही आम्हाला एवढ्या लांबून इथे बोलवलं, अलिबागमध्ये आम्हाला आमचं प्रात्यक्षिक दाखवण्याचं काही आम्हाला संधी दिली, त्याबद्दल तुमचे आणि सर्व अलिबागकरांचे फार फार अभिनंदन आणि फार फार आभार. त्यानंतर पहिली ट्राय जी पडली, दुसऱ्या ट्रायला इथल्या आमच्या सगळ्या भगिनी, कारण त्याही लेडीज आहेत, त्यांना कळतंय की काय स्ट्रेंथ आहे आणि त्यांनी जी आम्हाला इथे येऊन साथ दिली त्यामुळे त्यांचेही सर्वांचे आभार. आणि महिला आहे ह्या कुठच्याही क्षेत्रात कधीच कमी नसतात आणि त्या का, कारण तुमच्यासारखे दादा, भाऊ, मामा, काका सोबत नेहमी असतात आमच्या, म्हणूनच आम्ही कोणत्याही क्षेत्रात कधीच मागे राहू शकत नाहीत. आणि अलिबागमध्येही जितके गोविंदा आहेत आम्ही पाहिले त्यांची प्रात्यक्षिकं, जितक्या जास्त महिला तुम्ही या खेळात याल आणि आपण हा खेळ अजून किती पुढे नेऊ आणि मोठा करता येईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया. महिला म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच एक सांगणं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद तुमचं दादा, तुमचं भरपूर धन्यवाद. छोटम शेठ.
जोगेश्वरी माता.
जोगेश्वरी माता दहीहंडीचा सराव ठेवण्यात आलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि अलिबाग कोलीवाडा आणि दिलीप भोईर यांच्या वतीने हे सराव शिबिर ठेवण्यात आलं आहे. त्यामध्ये आपल्याला बोलवलं. आपण इथे 6 थर लावून आमच्या या अलिबाग तालुक्यामधले सर्वच गोविंदा पथकांनी आत्तापासून तयारीला सुरुवात केली. मी मगाशीही म्हटलं आहे की येणाऱ्या पुढल्या वर्षी गोविंद्याच्या अगोदर हे शिबिर पुन्हा होणार आहे. त्याचं पहिलं पारितोषिक महिलांसाठी असणार आहे 1.5 लाख रुपये, द्वितीय क्रमांक असणार आहे 1 लाख रुपये आणि तृतीय क्रमांक असणार 75,000 रुपये. म्हणून आज तुम्ही इकडे आलात, तुम्ही तुमचं प्रात्यक्षिक दाखवलं, 6 तर कंप्लीट केले आणि पुढल्या वर्षी आमच्या अलिबागमधल्या ज्या महिला पुढे येऊन 6 थर लावतील अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आहे. कारण आज मुंबईतून जो जोगेश्वरी माता मंडळ इथे 6 थर लावले, आपणही पुढे जाऊन लावावेत ही आपल्याकडून अपेक्षा मी व्यक्त करतोय आणि पुढल्या वर्षाची आत्तापासून आपण पूर्वतयारीला लागूया. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच,
धन्यवाद ताई, तुम्ही या ठिकाणी आलात, धन्यवाद, खरोखर धन्यवाद. आपण पुढच्या मंडळाला सुरुवात करूया.
धन्यवाद.
खरोखर अप्रतिम तुमचं पाहायला मिळालं प्रात्यक्षिक, धन्यवाद सर. या ठिकाणी आमचे दुसरे सर सुद्धा आलेले आहेत, विश्वविक्रम करणारे आमचे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ताडवाडी माझगावचे प्रशिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचाही धन्यवाद या ठिकाणी उपस्थित झालेत. आपण त्यानंतर यांचाही सुद्धा एक थरार पाहणार आहोत. सर, कसं वाटतंय आपण या ठिकाणी आलात आणि आता आपण सुरुवात करणार आहोत. जे थर या ठिकाणी उपस्थित झाले होणार आहेत, जे मंडळ या ठिकाणी आलेले आहेत.
अलिबागच्या या नगरीमध्ये दहीहंडी सराव शिबीर 2024, मला वाटतं सर्वात पहिल्यांदाच हा एवढा मोठा सराव शिबीर इथे आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व दहीहंडीच्या पथकांच्या वतीने आणि दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीने मी दिलीप भोईर साहेब, ज्यांना आपण सगळे प्रेमाने छोटम साहेब म्हणतात, यांनी हे जे काय इथे दहीहंडीसाठी उभारलेलं आहे, अतिशय इथे आल्यानंतर एक असं एक वेगळा आनंद, म्हणजे आज दहीहंडीचा दिवसच आहे असं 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 इथे वाटतंय. आणि खरोखर हे एक चांगलं प्रोत्साहन आहे अलिबागच्या या दहीहंडी मंडळांसाठी, इकडच्या बाळगोपाळांसाठी हे एक चांगलं प्लॅटफॉर्म इथे छोटम साहेबांनी इथे उभं केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या ह्या 1-2 वर्षामध्ये इथे सुद्धा महिला म्हणा, महिलांचे 5, 6, 7 थर लागतील, पण प्लस पुरुषांचे जे काही थर आहेत ते सुद्धा 7-8 थर लावल्याशिवाय काही तिथे मागे हटणार नाही, असं पूर्ण विश्वास मला वाटतो. आणि माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मी इथल्या सर्व बाळगोपाळांना, गोविंदा पथकांना मी येणाऱ्या गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की सर, आम्ही तुमची वाट पाहतो की 9 थर कसे लागतील, आतुरतेने वाट पाहतोय, ते नक्कीच लावताना आपण तुम्हाला पाहणार आहोत.
नाही, 9 थर तर आम्ही 2008 पासून सुरुवात केलेलीच आहे लावायला, सर्वात प्रथम आम्ही लावलेलीच आहे, पण आज इथे आम्ही 8 थर लावणार आहोत आणि ते सुद्धा 4 एक्के कसे उभे राहतात त्याचे प्रात्यक्षिक आम्ही तुम्हाला इथे दाखवणार आहोत. पण ते आम्ही यावर्षी इथे आम्ही 8 थरच लावणार आहोत. नक्की आम्ही पुढच्या वर्षी प्रयत्न करू आणि इथे 9 थर सुद्धा येऊन लावू आपण. धन्यवाद.
Thank you sir, तुम्ही आल्याबद्दल. आपण करूया, बरं वाटतंय तुम्ही सर्व मुंबईकर या ठिकाणी आले आणि एक खूप मोठी मोजमानी या ठिकाणी दहीहंडीच्या माध्यमातून प्रो गोविंदा अलिबाग पाहायला मिळतोय. आपण सुरुवात करूया पुढच्या दही कलाकाला आपण या ठिकाणी बोलवतोय. आपण यायचंय दही कला पथक, साईडला व्हायचंय.
कुलकर्णी सर.
हा सर.